छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. माझ्या घरी, माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या समोर माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. एक आदर्श राजा, आदर्श प्रशासक, आदर्श पिता, आदर्श पुत्र, सगळ्या आदर्शाचं पर्याय फक्त छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी अनेक युद्ध जिंकले, कधी आया बहिणीवर अत्याचार नाही केले. युद्ध जिंकल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या महिलांना सांगितलं, तुम्ही माझ्या आया बहिणीसारख्या आहात. त्यांची ओटी भरली आणि त्यांना त्यांच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था केली. ते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी कधी कोणती मस्जिद तोडली नाही, पण शिवाजी महाराजांनी जेवढे जेवढे धार्मिक स्थळ होते त्याचं रक्षण करण्याचं काम केलं.